खूप छान असं पावसाचं वातावरण झालंय आणि वेगळं काहीतरी मस्त खमंग कुरकुरीत खाण्याची इच्छा झाली. मग म्हटलं एखादी नवीन रेसिपी ट्राय करूया. तर ही आज मस्त अशी एकदम आगळी वेगळी रेसिपी बनवली आणि खरंच खूप छान झाली होती. तुम्हीसुद्धा ट्राय करा. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर गायत्रीज किचन मराठी या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या छान छान रेसिपीज तुम्हाला सहज पाहता येतील. सगळ्यात अगोदर कढई गरम झाली की पटकन 2 चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापले की 1 चमचाभर त्यामध्ये घातली मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच त्यामध्ये घातले जिरे. जिरेसुद्धा चांगले फुलून दिले आणि मग त्यामध्ये घातला भरपूर असा एक प्लेट भरून बारीक चिरलेला कांदा. अगोदर तेलामध्ये मिरचीच घालणार होते, पण मिरची घातल्यानंतर जास्त असा दणकारा उठेल, त्यामुळे अगोदर कांदा घातला आणि नंतर मग हिरव्या मिरचीचे बारीक असे काप केलेले घातले. बघा, आपण जर तेल तापल्यानंतर अगोदर मिरची घातली ना तर खूप असा त्याचा ठसका उठतो, त्यामुळे कांदा अगोदर आणि नंतर मिरची. तर आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण कांदा पटकन परतला जातो, यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की लगेच कांदा परतला जातो. थोडा वेळ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडा वेळ 2 मिनटं कांदा परतून घेतला आणि त्यानंतर मग यामध्ये घालायचं आहे आलं लसूण. तर आलं लसूण मी थोडंसं उकळत असं जाडसरच वाटून घेतले, ते पण थोडा वेळ अगदी त्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतायचा आहे. आणि त्यानंतर मग 1 चमचा धने जिरे पावडर घातले, याने स्वाद खूप छान येतो, त्यामुळे धने जिरे पावडर नक्की घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतले आणि हे आता थोडा वेळ परतून घ्यायचे. 1 चिमूटभर हळद घातली आणि स्वाद चांगला येण्यासाठी, खमंग टेस्ट येण्यासाठी 1 चमचा भरून गरम मसाला पावडर वापरले आणि एकदम चटपटीतपणा येण्यासाठी 1 चमचा चाट मसाला वापरलेला आहे. यामध्ये तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार, पण आता सध्या मी घातलेली नाही आहे. थोडा वेळ हे मिक्स करून घेतलं जरासं आणि सगळ्यात शेवटी आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर सुद्धा चांगलं मिक्स करायचं आहे. सगळ्या मसाल्यामध्ये मीठ चांगलं मुरलं पाहिजे. गॅस मी आता बंद केला आहे आणि असंच हे थोडा वेळ थंड होऊन द्यायचं आहे मिश्रण. तोपर्यंत पुढची तयारी करून घ्यायची. 1 वाटी भरून मैदा घेतला इथे मी. मैद्याऐवजी तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरीसुद्धा तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. मोठे 2 चमचे पांढरे तीळ घालायचे त्यामध्ये. तीळ घातल्यामुळे खूप छान याला चव येते आणि पौष्टिक पण असतात खूप तीळ. त्यानंतर 1 चमचाभर ओवा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे.
त्यानंतर 2 चमचे तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर हे असंच अगोदर पाणी न घालता मिक्स करायचं आहे चांगलं. व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळताना एकदम जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पण नको. आपण चपाती बनवायला जसं पीठ मळतो त्या पद्धतीने इथे पीठ मळून घेतले. पहा, याला थोडंसं तेल लावायचं आता आणि तेल लावून एका साईडला हे ठेवायचे. एकदम चटपटीत असं सारण बनवायचं आहे. त्यासाठी एक प्लेट भरून इथे मी फरसाण घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही शेव पण घेऊ शकता, कोणतंही नमकीन घ्या. तर हा फरसाण अगोदर बारीक करायचा, पण बारीक करताना एकदम बारीक नाही करायचा, थोडासा असा जाडसर वाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जरासा जाडसर रवाळ रवाळ असा फरसाणा मी बारीक करून घेतलाय. कांद्याचा मसाला जो आपण बनवला होता तो पण आता चांगला थंड झालेला आहे आणि त्यामध्ये हा जो फरसाणा बारीक केलेला आहे त्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम छान असं चटपटीत सारण बनवून तयार आहे बघा. आता हे जे पीठ मळलं होतं त्याचा एक छोटासा गोळा करून घ्यायचा. त्याला थोडीशी कोरडी कणिक लावायची. साधारण आपण चपाती लाटायला जेवढा पिठाचा गोळा घेतो त्या पद्धतीने घेतलेला आहे पहा. आणि पूर्ण पोळपाट भरून ही चपाती लाटून घ्यायची आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा पाहायला भेटतील. तर चपाती पूर्ण लाटून घेतली. आता हे जे आपण चटपटीत असं सारण बनवलं होतं ते पूर्ण चपातीवरती पसरून घ्यायचे. आणि हे सारण जर तुम्हाला जास्त असं फडफडीत म्हणजे सुटसुटीत वाटत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये एक चमचाभर तुम्ही घालून वरून असं चपातीवरती पसरून घेऊ शकता. पूर्ण चपातीला हे लावून घेतल्यानंतर अशी चपाती दुमडून घ्यायची आहे पहा. अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करत करतच ह्याच्या घड्या करायच्यात अशा. आणि वरची साईड जी आहे ती अगदी व्यवस्थित चांगली प्रेस करून अशी चिटकून घ्यायची एकदम. म्हणजे यामधला जो मसाला आहे म्हणजे जे सारण आपण यामध्ये घातलेलं आहे ते अगदी व्यवस्थित चांगलं चिटकून बसेल आणि जेव्हा आपण याच्या वड्या कट करतो तेव्हा अजिबात ते असं साईडने बघा येत नाही. तर याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर अशा पद्धतीने काप बनवायचे नसतील तर चौकोनी आकारात सुद्धा तुम्ही करू शकता. आणि साईडने थोडंसं असं मी बघा बोटाने असे कणिक व्यवस्थित असे चिटकून घेते, म्हणजे जेव्हा आपण हे तळणार तेव्हा असं तेलामध्ये ते पसरू नये यासाठी. किंवा थोडीशी वेगळी पद्धत पण दाखवते तुम्हाला. आता ही जी वडी आहे ती अशी थोडीशी प्रेस करायची, म्हणजे याला आकार पण खूप छान येतो आणि एकदम असे पदर सुटल्यासारखे दिसतात पहा हे बघा अशा पद्धतीने.
तर ह्या वड्या तळून घ्यायचे. तळण्या अगोदर बघा तेलामध्ये एक चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापून दिलं आणि नंतर या वड्या यामध्ये सोडल्या. आणि तुम्हाला जर तळलेल्या नको असतील तर उकडून जरी घेतल्या आणि नंतर परतल्या तरीसुद्धा खूप टेस्टी लागतात. पण अगदी पटकन होण्यासाठी मी उकडून न घेता डायरेक्टली तेलामध्ये तळून घेते. एका साईडने तळून झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. छान अशा कुरकुरीतपणा येईपर्यंत वड्या तळून झालेत. प्लेटमध्ये काढून घेते. या वड्या नुसत्या अशा जरी खाल्ल्या तरीही खूप टेस्टी लागतात. पण मी एका रेसिपीसाठी थोडीशी चिंचेची चटणी बनवली होती.
दिसायला किती सुंदर दिसतायत वड्या आणि तेल तर बघा अजिबात यावरती दिसत नाहीये, कारण तेलामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं मी. म्हणजे जास्त कोणताही पदार्थ तळताना थोडंसं तेलामध्ये मीठ घातलं ना तर तेल जास्त पित नाही तो पदार्थ, म्हणजे जास्त तेलकट होत नाही. यामधला मसालासुद्धा बघा एवढा भारी दिसतेत आणि खायला तर खूपच सुंदर लागतात वड्या. काय मग मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता पटकन कधी खाते असं झाले, तोंडाला अगदी पाणी सुटल्यासारखं झाले. वा, एकदम खमंग टेस्टी झाली वडी, मस्तच झाली. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन बनवून खात राहा. धन्यवाद.